नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता आलो एक कांदे बघायला. आपण जे झाकून ठेवलेले आहेत बघा या ठिकाणी कांदे, हे पूर्ण पातीखाली कांदे झाकून ठेवलेले आहेत. कारण आता उद्या आपल्याला सोलापूरला आपण कांदे घेऊन चाललो, बे बेंगलोर आपण कॅन्सल केलं, कारण भाव पण नाही आणि बेंगलोरला नेऊन काय उपयोग पण नाही. त्याच्यामुळे हे कांदे आपण सोलापूरलाच घेऊन जाणार आहोत. आणि व्यवस्थित आहेत का हे बघण्यासाठी हे पात थोडंसं सारून बघितलं मी, आहेत व्यवस्थित कांदे. आणि उद्या कसल्याही परिस्थितीमध्ये आता पोती पण आणायचे आहेत कांद्यासाठी, ते पोते घेऊन येणार आहे आणि मग त्याच्यामध्ये भरून हे कांदे उद्या पिकअपमध्ये आपण सोलापूरला घेऊन जायचं आहे. तर हे कांदे वगैरे बघून आता बाकीचं ज्वारी वगैरे व्यवस्थित आजचं काय बघून हा ब्लॉग आपण बनवत आहोत, सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. हे खराब झालेले कांदे आहेत बघा, खराब म्हणजे हे फक्त वरून खराब दिसत आहेत आपल्याला, तसे चांगले आहेत हे, काही नासली वगैरे काही नाहीत. ह्यातले पण काही निवडून आपल्याला पोत्यामध्ये घ्यायचे आहेत. एक नंबरमध्ये हा कांदा आहे, खराब म्हणून आपण थोडंसं साईडला ठेवलेला आहे, ह्याचे पण पोते वेगळे भरायचे. तीन नंबरचा कांदा एकदम छोटा आहे, हे अशा पद्धतीने ह्याचा आकार आहे बघा. ह्याच्यात पण दोन नंबरचे कांदे आलेले आहेत, ते उद्या निवडायचे आहेत, बाया आहेत उद्या कामाला. तर हा आहे तीन नंबरचा कांदा. आता काय भाव येईल ते येईल ह्याला, पण बघूयात आता उद्या करणारच आहे आपल्याला. हे अशा पद्धतीनं दोन नंबरमध्ये येतात कांदे, ते पण आपण उद्या निवडून त्याच्यामध्ये भरणार आहोत. हा बघा, हा आहे दोन नंबरचा कांदा. ह्याच्यात पण काही मोठे कांदे आलेले आहेत एक नंबरमध्ये, पण हा दोन नंबरचा सहसा अशा पद्धतीनं जो आहे तर तो दोन नंबरला. आता ह्याच्यातला हा सुद्धा एक नंबरमध्ये जातो, उद्या निवडतील बाया. तर हा दोन नंबरचा आहे. आणि हा आहे एक नंबरचा. हे बघा का मोठा अशा पद्धतीने हे एक नंबरचे कांदे इकडे निवडलेले आहेत. हे बघा, हे अशा पद्धतीने एक नंबरचा कांदा उद्या पूर्ण, हे इकडं दोन नंबर, हे एक नंबर आणि ते लहान चिंगड्या आणि तिकडे खराब असलेला अशा पद्धतीचा कांदा उद्या भरून आपण सोलापूर मार्केटला घेऊन जाणार आहोत. तर ही ज्वारी आपली अशी आहे आणि आता काढायलाच आली. अगदी दहा पंधरा दिवसामध्ये ही ज्वारी आपल्याला काढावी लागणार आहे, कारण दाणे जे आहेत तर ते आता पांढरे पडलेले आहेत, चिपड पण वाळत आहे.
अशा पद्धतीनं ही ज्वारी आहे, जूट ज्वारी आहे ही. आघाडी पेर असल्यामुळं आता काढणीसाठी आलेली आहे. ही ज्वारी आता काढणीसाठी आलेली आहे. अनेक संकटं पार पाडून आता ही दहा ते पंधरा दिवसामध्ये ज्वारी निघेल. कारण आपण ही पावसात पेरली होती ज्वारी, पाऊस चालू होता त्यावेळेस आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की पावसात ज्वारी पेरल्यानंतर येत नाही, पण आपण ती तशीच ठेवली. बऱ्याच जणांनी मोडली पण ज्वारी जी पेरलेली होती ती आपण मोडली नाही. ज्यांनी ज्वारी मोडली त्यांची पुन्हा डबल ज्वारीच म्हणजे उगवली नाही व्यवस्थित, आपण ती तशीच ठेवली. आणि पुन्हा नंतर उगवल्यानंतरसुद्धा पाऊस म्हणजे एक महिनाभर पुन्हा नंतर पाऊस येतच होता, परंतु व्यवस्थित न डगमगता ज्वारीला आपण गंधक लावून पेरलेली होती. त्याच्यानंतर पण पुन्हा युरिया आणि गंधक मिक्स करून आपण ते त्या ज्वारीला टाकलं पाण्याच्या अगोदर. त्याच्यानंतर पुन्हा फवारणी पण केली ह्याला, कानी होऊ नये किंवा च चरपडू नये म्हणून. आणि शेवटी आपल्या पदरात ही ज्वारी पडली. खूप मोठी मोठी कणसे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं ह्या ज्वारीच्या आली आणि आता काढणीलाच ही ज्वारी आलेली आहे. जूट ज्वारी आहे सध्या चार साडेचार पाच हजार रुपये ह्याला भाव पण आहे आणि सगळ्यांच्या अगोदर ही ज्वारी आपली निघत आहे सध्या. जर आपण त्यावेळेसच मोडली असती तर अशा पद्धतीची ज्वारी आली पण नसती. तर खूप संकटं पण आली ज्वारीला, परंतु व्यवस्थितरित्या ही ज्वारी आपण या ठिकाणी उभी केलेली आहे. आज एकादशीचा उपवास असल्यामुळे शेंगा आणि गूळ ह्याच्यावरच भागवायचा आहे.